या कुत्रीला मला माहिती का तीन दोन पिली झाले होते. दोरी उगवलं तेव्हा मारलं. सरावण ऐसा करता है, सरावण वैसा करता है. बरं, पुरं भोक्कम बोलून ते. दोस्तो, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मला माहिती किती कचरा फसला आहे, पाहून घ्या. तर नमस्कार, मी खेमो, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्तो, कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आता टाइम होऊन राहिला आहे 8 वाजून 10 मिनिट होणार दोस्तो. तर आता मी चाललो चक्कीवर. काल मी नेऊन टाकली तर सोजी चक्कीवर संध्याकाळ टाइम आले, तर आता आणायला चाललो मी. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं शायद. तर दोस्तो, आज आहे संडे आणि संडे दिवशी सर्व पोरं वारं सर्व घरी राहते आणि हल्लाच हल्ला राहते गावामध्ये. मग 12-1 वाजला का मग सब चुप होऊन जाते, इकडे तिकडे पडते मग. तर आज संडे आहे, तर आज मशीन बी खोडली मग सिस्टर ना, ते खुदचं काम खुदच करून घेते. काय झालं मशीनला आज, सांग बरं मला.
मशीन झाली जाम.
जाम झाली का? मग ऑइल ऑइल देणं त्याला तर.
खेत काम करून राहिली.
बरं, आणि उद्या आहे दोस्त एक कॉलेजमध्ये प्रोग्राम. उद्या कढई करणार आहे म्हणे, पता नाही का काय तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवून देईन पुढच्या, मतलब येणाऱ्या ब्लॉगमध्ये. हे मशीन घेतली ते आम्ही ना हिमालया कंपनीची, एक नंबर मशीन निघली आहे, काही फॉल्ट वॉल्ट नाही निघाला. फक्त थोडीशी बॉडी डॅमेज आली होती जेव्हा आम्ही ना गॅरेजच्या गाडीने बोलावली होती का नाही, तर ते याचीवाली बॉडी डॅमेज आली होती, तर मग वेल्डिंग करून आणली त्याला. तर काय झालं याच्यामध्ये सांग बरं मला.
धागे अटकले याच्यात.
धागे अटकले आहे का? बाबा बाबा, बारीक बारीक कचरा. तू तर अर्धी मेकॅनिकल तर तूच बनून गेली. आम्ही बी तसंच आहे म्हणा. आम्ही एक्सपेरिमेंट करता करता आम्ही अर्धे मेकॅनिकल आम्हीच बनून जातो. गाडीचे सर्व्हिसिंग करता करता अर्धे मेकॅनिकल आपण बनून जातो. वावरात दवाई मारता मारता आपण अर्धे मेकॅनिकल इंजिनियर, का म्हणते अजून ॲग्रिकल्चर बी बनून जातो आपणच. समजते ना? समजत का बरोबरच खोलून आले ते समजते का? बरं.
मीच खोलतो ना मशीन. तू खोलून देता का माझी मशीन?
स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे, एक्सपिरियन्स वाढतो थोडासा, समजू येते का प्रॉब्लेम झाली.
नाही का, मीच करतो.
दुसऱ्याच्या भरोश्यावर कधी नाही लागत.
मी दुसऱ्या भरोश्यावर राहतच नाही का.
और दोस्तो, घरी मेहमान आहे पंगे दोन, एक इकडं आहे आणि एक तिकडं आहे. ह्या नर आहे आणि ह्या मादा. हे मा बहिणीची मैत्रीण, दोघी चालले दौडत दौडत एका मागे एक. दोस्तो, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मला किती कचरा फसला आहे, पाहून घ्या, दिसत नाही. याच्यानेच मशीन शायद जाम चालत असेल आहे ना?
ते धागे.
म्हणून नाही मशीन फ्री नाही चालली, काही नाही. दोस्तो, मी गेलो होतो गावच्या चक्कीवर सोजी आणण्यासाठी, पण सोजी काही धरून ठेवलीच नाही त्यानं. त्याला वाटलं सांगा का चून फून असन, पण त्याने खोलून नाही पाहिलं का हे सोजी आहे म्हणून त्यांनी. तर आता सांगितलं मी त्याला का सोजी आहे म्हणलं, हे धरून ठेवजा, तर धरून ठेवणार, उद्या भेटून जाईल म्हणे. मला काही आवडत नाही ते सोजी फोजी, इले आवडते. तर दोस्तो, आता टाईम होऊन आला आहे 2:30 वाजले आणि 2:30 वाजले तर मी आता प्रॅक्टिकल लिहून आलो होतो 12 वाजतापासून आहे. तर आता थोडं बहुत तरास येऊन राहिला होता, तर चाय बनवला मस्त गरम गरम black tea, black tea lover. तिखट आहे, गरम आहे. ह्या कुत्रीला मला माहिती का तीन दोन पिली झाले होते. एक दोरी उगवलं तेव्हा मारलं आणि एक जेव्हा डगर झाला होता का नाही तेव्हा मारलं. काय माहीत गावातल्या कोणा मारलं तर.
कुत्रीचे पिल्ले.
हो, आता एक बी नाही आहे पिल्लू. पाप किती भेटून त्याला. आणि एका डोऱ्यानं भोकणी बी आहे.
टाकली पोळी.
घर कुछ घुसते तो कोण.
<laughs> सरावण ऐसा करता है, सरावण वैसा करता है. सरावण कसा का सरावण काही सांग दोन गोष्टी. तर दोस्त, आता आलो आहे मी सराम भाऊच्या कामावर. सरावण आता काम करून आला इकडं. सरावण, इकडे रे थोडा, इकडे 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 इकडे.
लॉजर आला आता.
लॉजर आला?
हो.
तो कामावर नाही आला का?
नाही.
काऊन?
लॉजर आलो.
लॉजर आला. लॉजचं काम घेतलं तू नाही ना? तो कामामध्ये बिझी आहे थोडासा. दोस्त, तुम्ही जो ह्या झुला पाहून राहिले, झुला आम्ही त्या दिवशी बनवला होता. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शायद पाहिला असाल. आता मग कामाच्या मग पुरा भरून गेला तो. सोबती गेला आता वर तर टावरवर माराले. टंकीमध्ये बघ किती कचरा झाला पुरा. थर किती बसला चिल्लेचा.
शमदुक आली का?
कारी कारी टंकी होऊन गेली.
अंदरमध्ये आहेत ना ते खुला आहे ना.
<laughs> तू का कुणाला?
मी का?
हा.
मी आता काम करून आलो.
म्हणजे हे POP कायसाठी बनवला तो? POP का फुटिंग आहे?
कुकिंग.
का भरतं?
हे काय?
हां.
गड्डे.
कायचे गड्डे? तर दोस्तो, तुम्ही पाहू शकता, सराम भाऊ असा बोलतो thekedaar आमच्या. आ नाही बे, तो नको. सराम भाऊ भोकं भरून राहिला आता. भोक भरून नुकसान आलो बाबू ते. घे तारपीन, हात झाले. तर दोस्तो, हे वय तारपीन, ह्याला आहे पेंट मध्ये टाकून सगळे मार लागते. हाता भरले तर यांना धुवा लागते, नाही निघत नाही. ए ठेकेदार, सही आहे का नाही आहे?
हा. असं आहे.
आता कोणता भोक भरतो अजून?
ते काय मी भोका.
ते मारलं का?
ते बदलतं का?
तेवढं भोग कोण बुजलं?
कोणचं?
तेवढं.
त्याच्या अंदर लाईट ट्रेन येतो. तर दोस्त, हे पाहून घ्या, लाईव्ह एक्झाम्पल तुम्हाला दावून राहिलो मी. तारपीन ह्या सोबताचे हात भरले होते, तर तो धुवून राहिला आता. नाही तर बिना तारपीनं निघतच नाही तो ऑइल पेंट. पण सर, पुरं भोक्कं मुजून ते.
कायच नाही त्याले.
काय हाव काय इथं आहे नाही म्हणा, पण तू लाईट फिट करू शकते ना.
मग मग खोलन कुठे?
बुजलं असले काय करन तवा आहे का नाही?
कुठे भरण?
फिटिंग भरन.
फोडन.
फोडन बात बसून तो.
आपलं काम भाऊ भरून देणार.
तर दोस्तो, आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. तर भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय दोस्तो.